मित्रांनो, श्रावण महिना आजपासून सुरू झालेला आहे आणि आता उपवासाचे पदार्थ, आपले सण सुरू झालेले आहेत. श्रावण आहे, त्यानंतर गणपती आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे आणि यामध्ये व्हेज पदार्थ आणि उपवासाचे पदार्थ सध्या रेलचेल त्याची जास्त असणार आहे. आपण आलेलो आहोत हाॅटेल सॅफराॅनमध्ये आणि या ठिकाणी उपवासाच्या पदार्थांबरोबरच उपवासाची जी थाळी आहे, उपवासाच्या पदार्थांची थाळी ती आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आणखीन काय काय आहेत ते आपण बघूयात, जाऊयात हाॅटेल सॅफराॅनमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच श्रावण सुरू झालेला आहे आणि त्यासाठी श्रावणाचे पदार्थ, व्हेज पदार्थ किंवा उपवासाचे पदार्थ, कारण की आपले आता उपवास सुरू होणार आहेत, त्यामुळं उपवासाचे पदार्थ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत सॅफराॅन हॉटेलमध्ये. या ठिकाणी उपवासाची थाळी आहे. चला बघूया त्या उपवासाच्या थाळीमध्ये काय काय येते. मित्रांनो, आता हाॅटेल सॅफराॅनचे शेफ मारुती आपल्या बरोबर आहेत. मारुती सर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला असं कळालं की आता श्रावण तर सुरू झालेला आहे, श्रावणाचे उपवासाचे पदार्थ सगळीकडेच मिळतात, पण तुम्ही काही नवीन थाळी लॉन्च केली आहे उपवासासाठी असं कळालं.
बरोबर.
त्या थाळीमध्ये काय काय उपवासासाठी?
तर आपल्याकडं थाळी भरपूर मोठी थाळी आहे आपल्याकडं आणि भरपूर इनोव्हेशन पण केलेलं आहे आपण त्या थाळीमध्ये. त्यामध्ये तुमचं पॅटीस भेटेल, साबुदाणा वडा भेटेल, कचोरी भेटेल, थाळीपीठ भेटेल आणि एक वेगळा आयटम गुलाबजामुनसुद्धा आपण देणार आहे स्वीट म्हणून त्याच्यावर.
उपवासाचे मिळणार कसा?
येस, उपवासाचे.
<laughs> उपवासाचे ते म्हणलं याच्यात गुलाबजाम कसे काय आले?
येस, एकदम उपवासाचे आपण रताळ्यापासून बनवले ते गुलाबजामुन आहेत. मिसळ असणार आहे त्याच्याबरोबर, पापड असणार आहेत, म्हणजे असे जवळजवळ 12 ते 13 आयटम त्याच्यामध्ये असणार आहेत.
बर, हां, ओके.
येस,
आणि त्या थाळीची कॉस्ट काय?
फक्त 425मध्ये आहे.
425ला आहे. आणि आपला पत्ता काय आहे सॅफ्रॉनचा?
पत्ता आपला लालबहादूर शास्त्री रोड, नवी पेठ, सॅफरॉन.
ओके. तसं सॅफराॅन हॉटेल बऱ्याच जणांना माहिती आहे, जे प्युअर व्हेजवाले त्यांना तर हे हॉटेल नक्कीच माहिती आहे, क्वालिटीच्या संदर्भात सुद्धा आणि एरिया वाईज सुद्धा. व्हेज खाणारे लोक नक्कीच इकडं येतात. तर चला तुमची थाळी दाखवा आम्हाला.
येस, या.
मित्रांनो, आता आपण बघणार आहोत साबुदाणा वडा. साबुदाणा वडा आपला तयार होतोय. थालीपीठ, त्याआधी सुरुवातीला मस्तपैकी तूप आहे. थालीपीठ, उपवासाचे थालीपीठ आता तयार होत आहे. उपवासाची कचोरी तयार होती आहे, त्यासाठी उकडलेला बटाटा आहे, मीठ आहे. उपवास कचोरी तयार होती आहे. स्टफिंग त्यामध्ये आलेलं आहे, जे ओलं खोबरं, साखर, काजू त्यामध्ये मिक्स असतात. अशा पद्धतीने ही कचोरी तयार झालेली आहे. चला, कचोरी आलेली आहे डीप फ्रायमध्ये. उपवास कचोरी तयार झालेली आहे. उपवासाचं पॅटीस, त्यामध्ये उकडलेला बटाटा आहे, हिरवी मिरची, जिरं आणि हे मीठ टाकलेलं आहे. खोबरं, शेंगदाणा आणि काजू असं त्याचं स्टफिंग, त्यामध्ये हिरव्या मिरची टाकलेली आहे.
मित्रांनो, उपवासाचं पॅटीस जे आहे हे तयार झालेलं आहे. थाळीमध्ये खिचडी येते. मित्रांनो, उपवासाची थाळी जी आहे ही आपली तयार होत आहे. यामध्ये सर्वात सुरुवातीला उपवासाची आमटी, खिचडी, कचोरी, साबुदाणा वडा, पॅटीस, थालीपीठ.
खिचडी, पॅटीस, थालीपीठ,
मित्रांनो, उपवासाचा गुलाबजाम आहे, फ्रूट सॅलड, आम्रखंड, लस्सी,
हे फ्रूट सलाड, आम्रखंड, ही लस्सी, स्ट्रॉबेरी स्मूदी.
Strawberry smoothie, उपवासाची मिसळ. मित्रांनो, ही संपूर्ण उपवासाची जी थाळी आहे ही तयार झालेली आहे, आपण बघत आहोत. आपली उपवासाची थाळी जी आहे ही आलेली आहे. श्रावण स्पेशल उपवास स्पेशल थाळी. मित्रांनो, उपवासाचे गुलाबजाम हा एक चांगला पदार्थ आपल्याबरोबर आहे. रेग्युलर गुलाबजाम खाणाऱ्यांसाठी उपवासाचे गुलाबजाम आहे. फ्रूट सॅलड, त्याचबरोबर आम्रखंड आहे, उपवासाची मिसळ, उपवासाची कचोरी आणि उपवासाचा साबुदाणा वडा, उपवासाचे पॅटीस, उपवासाचे थालीपीठ आलेले आहे, त्याचबरोबर कट फ्रूट आहेत. मित्रांनो, हे सगळे उपवासाचे पदार्थ आपल्याला सॅफरॉन हॉटेलला आता टेस्ट करता येतील. ही जी थाळी आहे या थाळीमध्ये सर्व पदार्थ आहेत, हे कॉम्बो त्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे फ्रेंच फ्राईज, पॅटीस, थालीपीठ, cut fruit, sabudana vada, kachori, उपवासाची मिसळ आणि हे बाकीचे जे डेझर्ट्स आहे हे सर्व आलाकार्टमध्ये सुद्धा मिळेल. जर तुम्हाला थाळी खायची असेल तर तुम्ही थाळी ऑर्डर करू शकता आणि हे सर्व पदार्थ वेगवेगळे सुद्धा मिळणार आहेत. चला आपण एक एक पदार्थ ट्राय करूयात. साबुदाणा वडा आणि बाकीचे ते आहे, तर सुरुवात करूयात आपण मिसळपासून. या मिसळमध्ये चिवडे जे उपवासाचे असतात ते आहेत, खिचडी आहे, उपवासाची शेंगदाण्याची आमटी आहे आणि अशा पद्धतीने ही उपवासाची मिसळ तयार केलेली आहे. दुसरा पदार्थ आहे उपवासाचे थालीपीठ. चल ते बघूयात कसं आहे.
उपवासाचे पॅटीस, वा, उपवासाची कचोरी. या कचोरीच्या आतमध्ये जे स्टफिंग आहे ते स्टफिंग महत्त्वाचं असतं. तर कशी तयार केली आहे हे तर आपण बघितलेलं आहेच.
हे पूर्णपणे उपवासाचे गुलाबजामुन आहेत. हे आपण बनवलेले आहेत जे रताळ असते, जे आपण स्वीट पोटॅटो बोलतो, त्याच्यापासून बनवलेले आहेत.
ओके,
स्वीट पोटॅटो आणि दुधाची पावडर यापासून हे बनवलेले आहेत.
एक वेगळं इनोव्हेशन, ज्यांना गोड खायची आवड आहे आणि
येस. उपवासाच्या दिवशी गोड खायची आवड आहे त्यांच्यासाठी आपण बनवलेलं आहे.
<laughs> त्यांच्यासाठी आहे. आणि व्यवस्थित पाक आहे, पाकामध्ये मस्तपैकी भरलेले आहेत. चमच्याने नको, डायरेक्ट खाऊयात, फरक नाही कळणार. नक्कीच एकदा ट्राय करा. खास गुलाबजाम खायला, उपवासाचे गुलाबजाम खायला नक्की या, बेस्ट डिश आहे. मित्रांनो, आता हे सगळे पदार्थ आपण संपूयात आणि भेटूयात अशाच वेगवेगळ्या पदार्थांसाठी वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये आपण जाणार आहोत. सध्या श्रावण सुरू असल्यामुळे उपवासाचे पदार्थ असतील, व्हेज पदार्थ असतील, तिथल्या स्पेशालिटी आहे, हे बघण्यासाठी आमचं khadadbandya channel subscribe करा. धन्यवाद.